मंचर पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मंचर या ठिकाणी ईद मिलन हा कार्यक्रम खेड आंबेगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. आलेल्या अनेक मान्यवरांनी आपल्या वेगवेगळ्या शैलीतून भाषण करत मंचर शहरात शांतता सुव्यवस्था आहे हे दाखवून दिले. तसेच सामाजिक सलोखा जपत सर्वजण आम्ही एकत्रितरित्या साजरे करतो. येथील हिंदू मुस्लिम ऐक्य कौतुकास्पद असल्याचे यावेळी ज्येष्ठ पत्रकार DK Walse Patil म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव तसेच विविध पक्षातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन API किरण भालेकर यांनी केले, तर शेवटी आभार मंचर पोलीस स्टेशनचे PI Satish Hodkar यांनी मानले. कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी शिरखुर्माचा आस्वाद घेतला. या प्रसंगी बाळासाहेब बाणखेले, काँग्रेसचे नेते राजू इनामदार, वसंत बाणखेले, युवराज बाणखेले, संध्या बाणखेले, जागृती महाजन, महिला दक्षता समितीचे मालती थोरात, नवले पोलीस पाटील, भाजपाचे नेते संजय थोरात, डॉक्टर ताराचंद कराळे, उद्योजक अजय घुले, ॲडव्होकेट अविनाश रहाणे, दत्ताशेठ थोरात, सुहास बाणखेले, वैभव बाणखेले, अल्लू इनामदार, हाजी मनसूर अली, मौलाना मुफ्ती हाफिज, मौलाना मुफ्ती वसीम, सचिन महाराज बेंडे पाटील, DK Walse Patil, Khalis Inamdar, Kallu Inamdar, मंचरचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, घोडगावचे API जीवन माने, मंचरचे API Balaji Kamble, API Lahu Thate, PSI Pawar, PSI Shete, police हवालदार राजेश नलावडे, पोलीस हवालदार विलास साबळे, चालक पोलीस नाईक तांबे, स्थानिक नागरिक, पोलीस कर्मचारी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचे दृश्य पाठवले आहे आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
वास्तविक पाहता कालच पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख इथं आले होते. एक अर्धा 10-15 मिनिटं चर्चा झाली आणि त्यांना मंचरचे बरेच हिंदू मुस्लिम ऐक्याचे काही किस्से सांगितले. त्यांच्या कानावर होतच ते आणि त्यांनी खास मंचरकरांचं अभिनंदन केलं. तर त्यांनी अभिनंदन केलं. अख्खा पुणे जिल्हा त्यांनी शांत ठेवलेला आहे. सद्यस्थितीमध्ये पुणे जिल्हा शांत ठेवणं, पोलीस सगळे 24 तास काम करतात, त्यासाठी पहिलं आपण पोलीस दलाचं अभिनव देशमुखांचं अभिनंदन करूया.
सर्व लोकांनी एकत्र येऊन सर्वांनी एक ऐक्याचं, एक चांगलं समाजामध्ये एक दिशा देणारं काम हे करावं यासाठी ही मीटिंग आहे. आणि या कार्यक्रमामध्ये जे DYSP साहेब आहेत, होळकर साहेब आहेत, यांनी जे आज प्रत्येक या सणाला म्हणजे तुमचं रमजान असेल, तुमचं गणपती उत्सव असेल, हे मनापासून इतकं म्हणजे खूप दिवस रात्र काम करत असतात की ते का तर आपण सगळे झोपलेलो असतो, पण ही लोक रात्रंदिवस आपल्यासाठी रक्षणासाठी काम करत असतात.
सुप्रीम कोर्टाची मी आमच्या मुस्लिम बांधवांना हे बाबी समजून सांगितल्या का एखाद्या वेळी शासनाने एखादा निर्णय कधी एखाद्या सरकारने निर्णय केला असेल तर त्या निर्णयाचा विरोध कधी आपल्याला करायचा असेल तो निर्णय कधी आपण केला तर एकदा चालेल, परंतु ज्या धर्तीवरती आपण राहतो, जी न्यायदेवताला आपण मानतो आणि ज्या सुप्रीम कोर्टाने न्यायदेवतांनी जे आपल्याला आदेश दिलेले आहे ते आदेश मानणं आपल्यावरती बंधनकारक आहे आणि त्याचा आदेशाचं पालन व्हायलाच पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये. तर कोणत्याही मुस्लिम समाजातील कोणत्याही ट्रस्टीनी किंवा धर्मगुरूंनी या बाबीचं कोणताही अवलोकन न करता किंवा याच्यावरती लेट न करता त्यांनी एका निर्णयात त्या दिवशी सांगितलं की इसके बाद हम सुबह की जो अजान है वो हम अजान अभी नहीं देंगे जब तक इस बात का फैसला नहीं होता.
आज हिंदुस्तान में इस मंचर के ऐसी सरजमीन मिली है कि जहां मिलकर हम और आप हजरात एक दूसरे को मुबारकबाद देने के लिए इकट्ठा किए गए. सवाल ये नहीं है कि मैंने ईरान में मना लिया या आपने 2002 में, 3 में, 4 में, वो जो मनाया वो एक अलग लाइन थी, लेकिन मंचर ने जो आज 2022 में जो आज ये ईद मिलन का प्रोग्राम रखा है, ये सारे रिकॉर्ड तोड़ दिए हैं.
के पाहतो की मेरी आखरी जनाजा तो यहाँ तक ही आना था, मुझे यहाँ तक ही देखना था. पण आयुष्य संपता संपता ही गोष्ट नव्हती. हेच मनाच्या श्लोक मध्ये सांगितलेलं असतं, मरे एक दुजा त्याचा शोक आहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. म्हणजे लाईफची रियालिटी दोन्ही धर्मात तीच सांगितली, परंतु दुर्दैव असं आहे की आपल्याला संपता संपता लक्षात येतं. 73 सेक्ट असलेला, 5 पिलरवर उभा असलेला इस्लाम धर्म आणि जगाचं विजडम खुला करून सांगणारा हिंदू धर्म जर कुठं खूप चांगल्या पद्धतीने पाहायला भेटत असेल तर ते ह्या मंचरमध्ये मला पाहायला भेटला. शहादा हम देखते, नमाज हम पढ़ते, 2.5 टका जकात देते हैं, हज जाने की उम्मीद रखते कि मरने से पहले एक बार वो पवित्र जगह पे जाके आएंगे, रमजान का उपवास भी रखते. ये 5 पिलर है अपने इस्लाम के. 73 जगह पे हम बांटे हुए हैं लेकिन फिर भी एक है.
ज्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता किंवा जो उद्देश या कार्यक्रमाचा होता ते सगळ्यांनी इतका अप्रतिम प्रमाणे सांगितलंय की याच्या पलीकडे आता मी जाऊन सांगण्यासारखं काहीच राहिलं नाही. कारण मंचर काय आहे किंवा मंचर काय होतं आणि काय राहिलं पाहिजे या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी सांगितल्या, फक्त उजळणी झाली त्या गोष्टींची आता. आणि अपेक्षा करतो की ही भविष्यामध्ये जे आपल्या समोर तरुण मुलं बसलेले आहेत, हिंदू असतील, मुस्लिम असतील, अजून इतर समाजाचे असतील, तर यांनी हा आदर्श घेणं खूप गरजेचं आहे.
मी कार्यक्रमाची रूपरेषा तयार करत असताना भालेकर साहेबांना म्हणलं की कसं करायचं, तर ते म्हणे मनोगत व्यक्त करा, मग सुरुवात तुम्ही करा. म्हणलं नाही, मला मंचरवासियाचे आभार मानायचे आहेत, मी आभार प्रदर्शनच करणार, मला शेवटचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम करायचा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आज <clears throat> मी आभार प्रदर्शनासाठी मला ज्या ज्या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे, सर्वात प्रथम जो आपला मुस्लिम बांधव आहे यांनी जे निर्णय घेतले सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन प्रमाणे त्या निर्णयाला त्यांनी मान्यता देऊन त्याप्रमाणे वागायचं आणि त्याप्रमाणे आपल्या आचरणात आणायचं असा निर्णय मुखाने घेऊन मला सांगितलं आणि मला एकदम असा मनातून त्याच्याबद्दल असं प्रेम उत्पन्न झालं. म्हणून मी सर्व मुस्लिम बांधवांचं मनापासून आभारी आहे. या ठिकाणी हिंदू बांधव पण, हिंदू बांधव म्हणजे विशेषतः आपला बाणखेलेजी यांना मी बोलवलं की बाबा तुम्ही मनसे काय करणार आहात, तर त्यांनी सांगितलं सर राजकारण राजकारणाच्या ठिकाण राहील, समाजकारण समाजकारणाच्या ठिकाण राहील, समाजासाठी माझ्याकडून नेहमी सहकार्य राहील. त्यांनी सुद्धा मला सर्व त्याप्रमाणे सहकार्य केलं. तर सर्व हिंदूंचं पण मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी सर्व मान्यवर आहेत, सर्वांचं नाव घेणं वेळ जाईल, तरी पण जे सर्व उपस्थित मौलाना आहेत, धर्मगुरू आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, पोलीस पाटील संघटनेचे पोलीस पाटील आहेत, माझ्या महिला भगिनी आहेत आणि सर्व मंचर शहरातील सर्व आमचे मुस्लिम आणि हिंदू बांधव आहेत. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय SDPO Patil साहेब यांचं सर्वांचं मी मंचर पोलीस स्टेशनच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.